नमो बुद्धाय. मागील भागामध्ये आपण बघितले की अंगदेशातील भद्दीय नगरीत विशाखाचा जन्म झाला होता. ती वयाच्या सात वर्षाची होती तेव्हा तथागत भगवान बुद्धाची उपासिका बनली होती. तिचा विवाह मिगार याचा पुत्र पुण्यवर्धन याच्याशी झाला व ती श्रावस्ती येथे आली. त्या विशाखाने तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याकडे कोणते आठ वर मागितले होते ते आज आपण पाहणार आहोत. विशाखा ही श्रावस्तीची धनिक महिला होती. तिला बरीच मुले व नातवंडे होती. जेव्हा तथागत श्रावस्तीत राहत होते तेव्हा त्यांच्या निवासस्थानी विशाखा गेली आणि तिने त्यांना भोजनाचे आमंत्रण दिले. त्यांनी ते स्वीकारले. त्या रात्री आणि दुसऱ्या दिवशी सकाळीही सारखा पाऊस पडला. भिक्खूंनी अंग ओले राहू नये म्हणून आपली चिवरे काढून ठेवली आणि आपल्या उघड्या देहावर पाऊस पडू दिला. दुसऱ्या दिवशी तथागतांचे भोजन संपल्यावर त्यांच्याजवळ बसून विशाखा त्यांना म्हणाली, भगवान, मला आपल्याकडून आठ वर हवे आहेत. भगवान म्हणाले, विशाखा, वर कोणते आहेत ते समजल्या वाचून तथागत वर देऊ शकत नाहीत. विशाखा बोलली, मी मागणार आहे ते वर उचित आणि निरुपद्रवी असेच आहेत. तथागतांनी अनुज्ञा देताच विशाखा बोलली, भगवान, आयुष्यभर वर्षकालात भिक्खू संघाला चिवरे द्यावी अशी माझी मनीषा आहे. तसेच विहारात दाखल होणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या भिक्खूंना व आजारी तसेच त्यांची शुश्रूषा करणाऱ्या भिक्खूंना भोजन द्यावे. आजारी भिक्खूंना औषधे आणि भिक्खू संघाला खीर तसेच भिक्खुनींना स्नानासाठी वस्त्रे पुरवावीत अशी माझी इच्छा आहे. तथागत म्हणाले, पण विशाखा, तथागतांकडून ते अष्टवर मागण्यात तुझा काय हेतू आहे? आणि विशाखा बोलली, भगवान, मी सेविकेला आज्ञा केली की जा आणि भोजन तयार आहे असे भिक्खू संघाला सांग. माझी सेविका त्याप्रमाणे गेली, पण ती विहारात पोचली तेव्हा पाऊस पडत असल्यामुळे भिक्खूंनी आपापली वस्त्रे उतरून ठेवली असल्याचे तिच्या दृष्टीस आले. तिला असे वाटले की ते भिक्षू नसून पावसात देह भिजवून घेणारे कुणी नग्न तपस्वी आहेत, म्हणून ती परत आली. तिची समजूत घालून मी तिला पुन्हा पाठवले. भगवान, नग्नता अपवित्र आणि किसळवाणी असते, त्यामुळे संघाला आजन्म वर्षावासास उपयुक्त अशी वस्त्रे द्यावी अशी माझी इच्छा आहे. माझ्या दुसऱ्या वराबद्दल सांगायचे म्हणजे दुरून येणारे भिक्खू सरळ मार्ग अपरिचित असल्यामुळे आणि भिक्षा उपलब्ध होईल असे गाव माहीत नसल्यामुळे भिक्षा मिळविताना वाटेत थकून जातात. भगवान, ह्यामुळेच विहारात येणाऱ्या भिक्खूंची आजन्म भोजनाची व्यवस्था करावी अशी माझी इच्छा आहे.
तिसरे म्हणजे बाहेर जाणारा भिक्खू भिक्षा मिळविता मिळविता कदाचित मागे पडेल अथवा जाण्याच्या ठिकाणी उशिरा पोहोचेल. साहजिकच मार्ग काढता काढता तो थकून जाईल. चौथे म्हणजे रुग्ण भिक्खूला आवश्यक अन्न मिळाले नाही तर त्याचा आजार वाढेल आणि कदाचित त्याचा अंतही होईल. पाचवे म्हणजे रुग्णाची शुश्रूषा करणाऱ्या भिक्खूला बाहेर जाऊन भिक्षा मिळविण्यास सवड मिळणार नाही. सहावे म्हणजे रुग्ण भिक्खूला आवश्यक औषध प्राप्त झाले नाही तर त्याचा आजार वाढेल आणि कदाचित त्याचा अंतही होईल. सातवे म्हणजे भगवान, आपण खिरीची प्रशंसा केली आहे की तिच्यामुळे बुद्धी तल्लख होते, भूक तहान शमते, निरोगी माणसास ती पौष्टिक आणि रुग्णास पथ्यकारक ठरते. म्हणून आज जन्मसंघास खीर पुरवावी अशी माझी मनीषा आहे. शेवटचे म्हणजे भगवान, अचिरवती नदीत भिक्खुनी गणिकासमवेत विवस्त्रावस्थेत तटापाशी स्नान करीत असतात. गणिका त्यावेळी त्यांना खिजवतात आणि बोलतात, तारुण्यात पावित्र्य राखण्यात काय फायदा, वृद्धापकाली पावित्र्य राखा म्हणजे दोन्ही साधेल. भगवान, नग्नता ही स्त्रीच्या बाबतीत अपवित्र, किसळवाणी आणि तिटकारा आणणारी गोष्ट ठरते. माझ्या वर मागण्याचे हे प्रयोजन आहे. तथागत म्हणाले, पण विशाखा, तथागतांकडून हे आठ वर मागण्यात तुझा स्वतःचा काय लाभ आहे? विशाखा म्हणाली, वर्षावासासाठी ठिकठिकाणी राहणारे भिक्खू तथागतांना भेटण्यासाठी श्रावस्तीत येतील आणि तथागतांकडे आल्यावर ते विचारतील, अमुक अमुक भिक्खू निधन पावला, आता त्याला काय गती मिळेल? त्यावर जशी त्याची गती असेल त्याप्रमाणे तथागत सांगतील की त्याला मार्गफल प्राप्त झाले आहे किंवा त्याला निर्वाण प्राप्त झाले आहे किंवा त्याला अर्हंत्व प्राप्त झाले आहे. आणि मग मी त्यांच्यापाशी जाऊन त्यांना विचारल की प्रस्तुत भिक्खू श्रावस्तीत पूर्वी कधी होता का? आणि होकार मिळाला तर मला जाणवेल की नक्की वर्षावासासाठी त्याला चिवरे प्राप्त झाली असतील किंवा बाहेर जाणाऱ्या अथवा आत येणाऱ्या त्या भिक्खूला भोजन मिळाले असेल किंवा त्या रुग्णाईताला किंवा त्याची शुश्रूषा करणाऱ्याला अन्न मिळाले असेल किंवा त्याला आजारपणात औषध आणि खीर सतत मिळाली असेल. आणि मग माझ्या मनास प्रसन्नता वाटेल आणि प्रसन्नतेमुळे आनंद प्राप्त होईल आणि आनंदामुळे सर्व देहाला शांती प्राप्त होईल. शांतीच्या प्राप्तीने सुखकर तृप्तीची अनुभूती मिळेल आणि त्या अनुभूतीने माझ्या हृदयात शांती निर्माण होईल. एक प्रकारे माझ्या नैतिक सामर्थ्याचा किंवा सप्तबोधीचा उपयोग केल्यासारखे होईल. भगवान, हे आठ वर मागण्यात माझा हा लाभ होणार होता. त्यावर तथागत म्हणाले, विशाखे, हे फार बरे, हे फार बरे की हे लाभ ध्यानात घेऊन तू हे आठ वर मागितलेस.
जे पात्र आहेत त्यांना दान करणे हे सुपीक फल देणाऱ्या मातीत सुबीज पेरण्यासारखे आहे. उलट जे राग लोभादी मनोविकाराच्या अधीन आहेत त्यांना दान करणे हे खराब भूमीत बीज पेरण्यासारखे आहे. दानाचा स्वीकार करणाराचे मनोविकार गुणविकासी गुणविकासास कुंठित करून टाकतात. त्यानंतर तथागतांनी पुढील शब्दात विशाखेचे आभार मानले. शीलसंपन्न उपासिका श्रद्धायुक्त मनाने आणि निस्वार्थी वृत्तीने जे काही दान देईल ते दान दिव्य, दुःखनाशक आणि सुखकारक ठरेल. अपवित्रता आणि कलंक ह्यापासून मुक्त असलेल्या मार्गाने जीवन कंठित असताना सुखी जीवन तिला प्राप्त होईल. सत्प्रवृत्तीमुळे तिला सुख मिळेल आणि आपल्या दातृत्वाने तिला आनंद प्राप्त होईल. विशाखेने पूर्वाराम विहार संघास दान दिला आणि उपासिकांमध्ये व्यवस्थापिका होण्याचा बहुमान तिला मिळाला. तर ही होती मिगार माता विशाखा. तर कशी वाटली ही माहिती? अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.